नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे मी स्नेहल पाटील. तर लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडतो तो म्हणजे पिझ्झा. तर बऱ्याच वेळेला पिझ्झा खायचा मूड होतो, पण कसं करायचं हे माहीत नसतं किंवा घरी oven नाही आहे, पिझ्झा कसा बनवायचा नाही आहे, म्हणून आपली खायची इच्छा तशीच राहून जाते. तर मी तुम्हाला सांगणार आहे घरच्या घरीच ओव्हनचा वापर न करता पिझ्झा कसा बनवायचा. तर सगळ्यात आधी मी काय केलं आहे की एका प्लेटवरती पूर्णपणे बटर लावून घेतलं आहे. जर घरी बटर नसेल तर तुम्ही तेल किंवा तूप लावू शकता. आता पिझ्झा बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा लागतो तो म्हणजे पिझ्झा बेस, जो की तुम्हाला सहज अवेलेबल होऊन जाईल एखाद्या बेकरीमध्ये किंवा डीमार्टमध्ये. 25 रुपयाला 2 पिझ्झा बेस सहज मिळतात. इथं मी एक पिझ्झा बेस घेतलेला आहे आणि त्यावरती आता मी टोमॅटो केचप आणि मेयोनीज लावून घेणार आहे. तर सगळीकडं व्यवस्थित लावून घ्यायचं. तुम्हाला हवा असेल तर पिझ्झा सॉस म्हणून सुद्धा मिळतो, ते पण तुम्ही लावू शकता. आता पिझ्झा म्हटल्यावरती पिझ्झामध्ये भरपूर प्रकार आहेत, तर त्यामधला मी कॅप्सिकम पिझ्झा बनवणार आहे. तर त्यासाठी मी काय केलं आहे, कांदा उभा चिरून घेतला आहे, टोमॅटोसुद्धा उभा चिरून घेतला आहे आणि शिमला मिरचीसुद्धा उभी चिरून तेलामध्ये छान भाजून घेतलेली आहे. तुम्ही तशीसुद्धा घालू शकताय, काही प्रॉब्लेम नाही. सॉस वगैरे लावून झाल्यावर चिरलेला कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची छान अशी पिझ्झा बेसवरती डेकोरेट करून घ्यायची आहे. इथं मी शिमला मिरची तेलामध्ये थोडीशी भाजून घेतलेली आहे, तुम्ही तशीच घातली तरी चालते. आणि मी आता त्यानंतर त्याच्यावरती चिली फ्लेक्स घातलेले आहेत. हे सगळं घातल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चीज. चीज पिझ्झामध्ये भरभरून घालायचं, जेणेकरून आपला पिझ्झा एक नंबर व्हावा आणि चीज जेवढं जास्ती असेल तेवढा पिझ्झा एक नंबर होतोच होतो. सो इथं मी तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही अमूलचं चीज यूज करा, कारण ते टेस्टी पण असतं आणि लवकर मेल्टसुद्धा होतं. तर लवकर मेल्ट व्हावं यासाठी आपण चीज आहे ते खिसून घेतलेलं आहे.
भरभरून चीज घातल्यानंतर मी वरून सुद्धा चिली फ्लेक्स ॲड केलेले आहेत आणि थोडंसं बटरवरती ठेवलेलं आहे. आता आपला पिझ्झा बेक करण्यासाठी तयार आहे. तर पिझ्झा बेक करण्यासाठी मी काय केलं आहे, गॅसवरती एक पॅन ठेवलं आणि त्याच्यावरती स्टँड ठेवलं आणि आता त्या स्टँडवरती मी ही प्लेट ठेवणार आहे आणि हवाबंद असं काहीतरी झाकायचं. मी इथं पॅन झाकलेला आहे. 15 ते 20 मिनटं पिझ्झा बेस बेक होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे, ते पण लो फ्लेमवरती. आणि इथं मी सजेस्ट करेन परत एकदा तुम्हाला की तुम्ही एक दोन वेळेला मध्ये मध्ये चेक करत राहा की पिझ्झा बेस खालून करपत तर नाही ना, हे तुम्ही चेक करत राहा. तर अशा प्रकारे आपला पिझ्झा तयार झालेला आहे. तर त्याचे तुम्हाला किती स्लाइसेस करायचे आहेत तितके करून घ्या. आणि अशा प्रकारे आपला पिझ्झा खाण्यासाठी एकदम तयार झालेला आहे. तुम्ही त्याच्यावरती सॉससुद्धा घालू शकता. तर मंडळी तुम्ही पण नक्की घरी ट्राय करा, ते पण oven चा वापर न करता एकदम सिंपलमध्ये पिझ्झा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.